जीव आहे तर देव आहे. आपल्या अंगात जीव आहे तर देव आहे, पण आपल्या अंगातला देव कुठं येत नाही.
बरोबर.
आणि जर येत असेल तर माझ्या अंगात आणून दाखवायचं. म्हणून मी एक गीत रचलंय त्याच्यावर. हिनं सारी केली आ गलती ग तू उगच कशाला झुलती, हिनं सारी केली आ गलती ग तू उगच कशाला झुलती. हिच्या मनात नाही भाव, हिच्या मनात नाही भावन, हिच्या अंगात कसा देवन, हिनं गोळा केलाय गाव. ही भलतच काहीतरी बोलती ग तू उगच कशाला झुलती, हिनं सारी केली आ गलती ग तू उगच कशाला झुलती. ही दगडा समोर बस, ही दगडा समोर बसन, हिनं सोडे मोकळे केसन, हिला लागल बघा पिस. ही अशीच बेसूर दिसती ग तू उगच कशाला झुलती, हिनं सारी केली आ गलती ग तू उगच कशाला झुलती. ही बोलत होती जादा, ही बोलत होती जादा, न तुला झाली म्हणे भूतबाधा, न तू ऐकून घे एखादा. हिच्या नाकात नथनी हालती ग तू उगच कशाला झुलती, हिनं सारी केली आ गलती ग तू उगच कशाला झुलती. ही सांगत होती जाना, ही सांगत होती जाना, न 10-5 बकरी आणा, हिनं मांडीला धिंगाणा. लिंबू कापून केली आ गलती ग तू उगच कशाला झुलती, हिनं सारी केली आ गलती ग तू उगच कशाला झुलती. ही करीती आपली तरा, ही करीती आपली तरा, आणि हिनं गाव भोनलाय सारा, आणि हिनं ताईत ववले बारा. ताईत घेऊन गलीनं चालती ग तू उगच कशाला झुलती, हिनं सारी केली हा गलती ग तू उगच कशाला झुलती. मनमानी चली ती घोडा, मनमानी चली ती घोडा, न तुम्ही विचार करा थोडा, न तिला पागल खाण्यात धाडा. पुन्हा अशी करू नये गलती ग तू उगच कशाला झुलती, हिनं सारी केली हा गलती ग तू उगच कशाला झुलती. तुम्हाला होणार नाही दगा, तुम्हाला होणार नाही दगा, न ह्या अंधश्रद्धेतून जगा. न छोटू राम म्हणे नीट वागा, हाना तोंडावर चप्पल पालती ग तू उगच कशाला झुलती, हिनं सारी केली या गलती ग तू उगच कशाला झुलती.
नाव सांगा तुमचं नाव.
छोटूराम माधवराव, छोटूराम माधवराव लुचारे, राहणार गोपेगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.